नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी काल मुंबईत होते. मुंबईत त्यांनी एका कार्यक्रमात जे वक्तव्य केलं त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात आग लागली आहे. म्हणजे मुंबईत राहणाऱ्याने मराठी शिकलीच पाहिजे असं काही नाही, असं भैयाजी जोशी काल मुंबईत एका कार्यक्रमात म्हणाले की मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकलंच पाहिजे असं नाही. तर इतकं भयंकर ते बोलून गेले, त्यांनाही कल्पना नसेल, त्याची आग लागली आहे. म्हणजे उबाठाने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने हा विषय जोरदार उचललेला आहे. विधानसभेतही याची पडसाद उमटले. विधिमंडळ आवारात उद्धव ठाकरेंनी आज मीडियाशी बोलताना संघाला ठोकून काढलं. त्यांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी भैयाजी जोशींना अनाजी पंतांची उपमा दिली. अनाजी पंत. ठाकरे म्हणाले की बा भाजपने तिकडे आपल्या आमदारांना काल छावा सिनेमा दाखवला, छावा, आणि इकडे अनाजी पंत विष कालवून गेले, मराठी अमराठी असं करून. म्हणजे हा छुपा एजेंडा आहे, मराठी अमराठी अशी वाटणी करायची आणि राज्य बळकवायचं. उद्धव ठाकरेंनी भैयाजी जोशींना म्हणजे संघालाच एका प्रकारे ओपन चॅलेंज दिलं की तुम्ही इथे जे बोललात ते तिकडे बोलून दाखवा. तिकडे म्हणजे कुठं? अहमदाबादमध्ये, गुजरातमध्ये. कारण भैया जोशी काल बोलले होते की बा घाटकोपरची भाषा गुजराती आहे. ते उद्धव ठाकरे म्हणाले की बा तिकडे तुम्ही गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये असं बोलून दाखवा किंवा, आणि तिथून नंतर बोलल्यानंतर सुखरूप परत येऊन दाखवा. अहमदाबादच नव्हे तर तामिळनाडू, गुजरात, बंगाल, केरळ इथं अशी भाषा करून दाखवा आणि तिथून सुखरूप परत येऊन दाखवा. असं चॅलेंज, ओपन चॅलेंज उद्धव ठाकरेंनी संघाला दिलाय.
ठाकरे म्हणाले का मुंबई तोडण्याचा हा प्रकार आहे, आता हे मुंबईची भाषावार गल्लीवार रचना करणार आहेत का? म्हणजे एक एकूणच हा वाद चिघळण्याची लक्षणं आहेत. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी सुद्धा संघाला आडवा हात हाताने घेतलाय. राज ठाकरे म्हणाले की बघ, भाजपने आपली भूमिका स्पष्ट करावी. भाजप भैय्या जोशींच्या या वक्तव्याशी सहमत आहे का? विधानसभेत हा प्रश्न विधानसभेत याचे पडसाद उमटले. त्यात त्यात मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. बघ, ते काय बोलले मला माहित नाही, पण मी पाहत होते. परंतु आपली महाराष्ट्र सरकारची राजभाषा मग मराठी आहे, आम्ही सर्वांचा सन्मान करतो. एकूणच नेमकं काय प्रकरण आहे, प्रकरण आहे आणि ते पेटलं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.